नमस्कार मंडळी, तर बघा उठल्या उठल्या तोंड पॅक केलंय. तोंड पॅक करून बघा सकाळच्या 10 वाजल्या, त्या 10 वाजता एवढं ऊन पडलंय म्हणल्यावर काय करायचं माणसानं. हे बघा खातगुणची नदी एकदम मोकळी आहे. उन्हाळ्याचं एवढं जबरदस्त वातावरण झालं का नाही, नदीत अजिबात पाणी नाही. तर हिथं आलो पार्सल द्यायला. ही बघा बकरी कशी पिशवी आपले खायला बघते. अरे काय पिशवीत हाय खायला, तिला काय कळते. किंवा बघा कलर खेळून निघालाय पोऱ्या, तेव्हा दिलं पार्सल. इथं बघा एक स्कॅन केला मी, रुपया पाठवला आणि मग पाणी आलं इथं नळाला.
ऑनलाईन केलंय पेमेंट, ऑनलाईन पेमेंट केलंय. बघू आता पाणी येतंय का. हा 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 ऑनलाईन पेमेंट केल्यावर पाणी येतं का.
वा, आणि बघा आता निघालोय पुसेगावला. हे म्हणले काका की आज लागाच्या सुट्टी घ्यायची नाही होय, आमचं बघ लागा दुकान किराणा मालाचं बंद आहे. मी म्हणलं तसं नाही चालत काका. म्हणलं तुम्ही मालक आहे काका, आम्ही कामगार राहिलो, हा आमच्या हातात आहे होय सुट्टी घेणं. असाच मग गेली गाडी चालून बुंग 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 करणं गाडी चालवायला सुरुवात केली. आता काय करायचं, आपलं कामच आहे गाडीवर, गाडी है तर सब कुछ है. मग या ठिकाणी बघा यांचं पार्सल, ह्यांचं पार्सल, त्यांचं पार्सल, असे पार्सल द्यायचे रांग लावली, रांग पार्सल दिली तर उन्हात तानाचे एक नाही दोन नाही तीन नाही करत, न थांबता न थकत्या गाड्या कामाला लागायचं. असं आपलं काम हे कंटिन्यू चालतच राहिलं. मग ह्या कामामध्ये तुम्हाला सांगतो उन्हातानाचं लय वैताग येतो. मग आता तुम्ही म्हणाल कशाला करतोय काम? अहो शेटजी, काम आहे कुठं आमच्या भागात? आमच्या भागात कामं ठेवले तीच कुठं? आता जी कामाला आहेत एकतर त्यांनी मेहनत लय केल्या, नाहीतर मग त्यांच्या घरचं चांगलं होतं, ओळखी होत्या, नाहीतर मग हुशार माणसं होती, नाहीतर मग व्यवहारी बिझनेसमॅन माणसं आहेत. आता राहिली बाकी आमच्यासारख्यांनी, त्यांनी जायचं कुठं? पुणे मुंबईला. अहो पुण्या मुंबईला बी जाऊन बघितलं, तिथं जाऊन बी काय नाही उपयोग. तिथं कमावणार 15,000, जाणार 10,000, त्यातलं मग राहणार किती आणि घरी किती पाठवायचं सांगा. अहो आज पुसेगावातली बऱ्यापैकी 80% दुकानं बंद होती, 80%.
तर आता 10-15 मिनिटं झालं वाट बघत बसलोय, अजून तो कार्यकर्ता काय आलेला नाही. एकदा म्हणतोय मी जेवतोय, एकदा म्हणतोय मी येत आहे, मी येतो, मी नंतर येतो. मी म्हणलं अहो तुम्ही जिथं कुठं आहे तिथला पत्ता सांगा, मी तिथं येतो. तरी सुद्धा तो माणूस म्हणतोय मीच येतो, मीच येतो. आता काय करायचं सांगा, इथं टाइमपास करायला वेळ आहे कुणाला? तर आधीच ऊन रखरखतं डोक्यावर आहे. तिथे येऊन थांबलो या. मगाशी म्हणलेलं त्यांचं दुकान आहे वरच्या मजल्यावर, त्यांचं म्हणणं आहे वरती यावं, पण आपल्याला आता ही बॅग ठेवून परत सारखं वर खाली करायला जमत नाही ना, मग त्यांना बोलावलं इथं. मग आता इथं उन्हाचं थांबलो या, अजून काय पत्ता नाही त्यांचा, काय दुसरीच कामं आवरत बसलेली, काय कळेना आता माणसाचं मला. वाट बघत थांबलो तरी तो माणूस आला नाही. आता म्हणतोय वर या. अशी अवस्था आहे सगळी इथे.
पण गरज गरज आपल्याला आहे म्हणून आपण घेऊन जायचो वर, नाहीतर कशाला हे वर जायला लागतं.
कसं आहे ना शेठ, माणसानं माणसाला समजून घेतलं पाहिजे. अहो आम्ही हिथनं तिथनं पार्सल घेऊन येतोय आणि तुम्ही हिथनं वरनं वरच्या ह्याच्या मजल्यावरनं खाली येऊ शकत नाही वे. हा म्हणजे आम्हाला काही किंमत आहे का नाही? एवढ्या उन्हात तान्हाचं पार्सल घेऊन येतोय. माणसानं माणसाला समजून घेतलं पाहिजे आणि एकमेकाला सहाय्य केलं पाहिजे, तरच माणुसकी राहणार आहे. माया माऊल्यांनो, माझी तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे बघा. अहो तुमच्या दारात येतोय माणूस, फक्त तुम्ही दोन पावलं पुढे या शेठ, तुम्ही दोन पावलं पुढे या, आम्ही चार पावलं पुढं आलोया. अहो आम्ही बी माणूसच आहे की, आम्हाला बी वाटते लवकर घरी जावं. हां इथं बघा आज धुलवड असल्यामुळं भयानक गर्दी आहे. एवढी गर्दी की मला बी उभं राहायला जागा नाही. पण तरी बी मी जाऊन बघितलं लापाटागत किती रुपयाला चिकन आहे, तर 200 रुपयाला आहे. म्हटलं आपल्या इकडं जरा आता स्वस्त असेल. इकडं आलो मग इकडं 180 रुपयाला किलो चिकन आहे. त्याला म्हटलं बाबा बारीक बारीक तुकडं काप, 65 करायच्या या व्ह्युअर्सना दाखवायचे 65. म्हटलं बारीक बारीक कर. मग त्यानं बारीक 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 चिकनचे पीस करून दिले आणि मग मी तिथनं ते चिकन घेऊन गेलो.
कस्टमर एखाद्या कस्टमर जर फसला तर मग माणूस नाराज होते.
नाराज होतो आणि परत मागवत नाही.
चार गिरायक असे येते माझ्याकडे, त्यांनी ऑनलाईन बघून शर्ट मागवली पण शर्ट पीस आले.
हा
आलं का त्यांना?
तेवढा तेवढा.
मग ती मग नाराज होते. आणि कसं होतं मग ते शर्ट पीस आता समजा मोठा माणूस असेल त्याला 2.5 मीटर लागतं, शर्ट पीस सरासरी 2.25चा येतो, त्याचं बसत नाही.
हो.
मग ते डिझाईन ते सगळं ऍडजस्ट होत नाही ना, नाराज नाराज होतो.
Yes. बरोबर आहे.
मग आता बारी आली हिशोबाची. आता हिशोब करूया आपण. तसं बी लय पार्सल नव्हतंच, 45 पार्सल घेतलेलं, त्यातलं 39 गेलं. 39 गुणिले 15 585, त्यातलं 150 तेलाचं गेलं, झालं 435 रुपये. हा आपला निव्वळ नफा. 435 धुलवडीच्या दिवशी आपल्याला फायदा झाला आहे, त्यामुळे आपण चिकन आणले. आता चिकन 65 बघा तुम्ही आणि बघून आनंद घ्या आणि तुमच्या घरीही बनवा, कारण इथनं मी तुम्हाला देऊ शकत नाही. त्यामुळे धन्यवाद, आनंदी राहा, सबस्क्राईब करा.